आपण पाहत आहात KS news Marathi.
भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा माडग्याळचे विद्यार्थी सायबांना हणमंत पुजारी यांनी जिल्हास्तरीय लांब उडीमध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला. त्याबद्दल त्याचेवर शाळा संस्था आणि माडग्याळ परिसरातून अभिनंदन केले जात आहे. सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी संचलित भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा माडग्याळचे विद्यार्थी सायबांना हणमंत पुजारी, इयत्ता आठवी, यांनी 14 वर्ष वयोगटात जिल्हास्तरीय लांब उडीमध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला. काल सांगली येथे मैदानी स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थी विभागासाठी निवड करण्यात आली. यामध्ये माडग्याळ आश्रमशाळेचे विद्यार्थी साहेबांना पुजारी यांनी तालुका स्तरावर कामगिरी करताना 4.60 मीटर इतकी उडी मारून प्रथम क्रमांक मिळवला होता. जिल्हास्तरीय स्पर्धेत 5.63 मीटर लांब उडी टाकून प्रथम क्रमांक मिळवला. त्याची निवड डेरवण येथे होणाऱ्या विभागीय स्तरीय स्पर्धेसाठी झाल्याबद्दल त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. या विद्यार्थ्याला संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ वैशाली सनमडीकर, डॉक्टर कैलास सनमडीकर, शाळेचे मुख्याध्यापक संजय पाटील सर, पुंडलिक सलगर, दत्ता बंडगर, महादेव कांबळे, दत्तात्रय जगताप व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.